आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी राज्यातील दहावी बारावीच्या परीक्षा केंद्राची पुनर्रचना 4 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. नवीन केंद्रांना मान्यता नाकारण्याचा मंडळाचा निर्णय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने फेब्रुवारी मार्च 2025मध्ये झालेल्या परीक्षामध्ये गैरप्रकार झालेल्या परीक्षा केंद्रावर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. संबंधित केंद्र कायमस्वरूपी बंद होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. नवीन निकषानुसार परीक्षा केंद्रांना किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहणार आहे. शहरी भागासाठी दहावीसाठी 200 विद्यार्थी व बारावीसाठी 250 विद्यार्थी पाहिजे. ग्रामीण भागासाठी दहावीसाठी 125 व बारावीसाठी 150 विद्यार्थी केंद्रासाठी पाहिजे. अतिदुर्गम भाग दहावीसाठी 100 विद्यार्थी व बारावीसाठी 125 विद्यार्थी हवे आहे. या निकषात न बसणारी परीक्षा केंद्रे बंद करण्यात येणार असून अपरिहार्य कारणास्तव सुरू ठेवावी लागणारी केंद्र विभागीय मंडळाच्या सक्षम समितीपुढे निर्णयासाठी ठेवली जाणार आहे. दरम्यान 19 ऑगस्ट 2025 रोजीच्या आदेशाने फेब्रुवारी मार्च 2026च्या दहावी बारावी परीक्षेसाठी नवीन परीक्षा केंद्र मान्यतेचे प्रस्ताव स्वीकारू नयेत असे निर्देश मंडळाने दिले आहेत. यामुळे अनेक शाळा महाविद्यालयांना परीक्षा केंद्र मिळवण्याबाबत अडचणी निर्माण होणार आहेत. ह्या निर्णयाचा तीव्र निषेध करत महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महासंघाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मनोज पाटील यांनी राज्य मंडळाला पत्र लिहून नवीन परीक्षा केंद्राचे प्रस्ताव त्वरित स्वीकारावे अशी मागणी केली आहे. तसेच निकषात बसणाऱ्या शाळा महाविद्यालयांना परीक्षा केंद्र द्यावीत व ठोस कारणाशिवाय जुनी केंद्र बंद करू नयेत अशी विनंती त्यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महासंघाचे स्पष्ट केले आहे की विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करून राज्य मंडळाने आपला निर्णय मागे घ्यावा, अन्यथा मोठा गोंधळ निर्माण होऊ शकतो. पत्र पाहूया. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च मंडळाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक 18 ऑगस्ट 2025चं परीक्षा केंद्राबाबत दहावी बारावीच्या इथे किमान संख्येचे निकष दिलेले आहेत. केंद्र निकषात बसत नाही ती बंद करण्यात येणार आहे आणि कार्यवाही तातडीने अहवाल 5 सप्टेंबर 2025पर्यंत पाठवायचे या ठिकाणी मंडळाने सांगितलेले आहे. तसेच परीक्षा मान्यतेचे प्रस्ताव पुढील आदेशपर्यंत स्वीकारू नये अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. परंतु महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महासंघाने निवेदन दिलेले आहे की दहावी बारावीचे 2000 फेब्रुवारी मार्च 2026चे नवीन परीक्षा केंद्र मान्यतेचे प्रस्ताव स्वीकारण्याबाबत निवेदन दिलेले आहेत. या निवेदनावर मुख्याध्यापक संघाच्या सह्या आहेत.